तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे सरकारी योजना म्हणजे मंत्री व अधिकाऱ्यांना चरण्याचे हिरवेगार कुरण. महाराष्ट्रातल्या धुळे जिल्हा कोणत्या ना कोणत्या कारणाने बदनाम झाला आहे. म्हणजे तसंच एक कारण आणि तसंच एक जुनं प्रकरण म्हणजे अपंग समावेशित शिक्षण योजना, अपंग एकात्मिक योजना, अपंग समग्र शिक्षण योजनेत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांचे जिल्हा परिषदेच्या केंद्र शाळांमध्ये समायोजनाची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि दलाल भामटे ॲक्टिव्ह झाले आहे. दलाल भामटे ॲक्टिव्ह होण्यामागे अधिकारी मॅनेज, सर्व काही अलबेल, तेरी भी चूप मेरी भी चूप, आपण दोघे भाऊ मिळून मिसळून खाऊ, असाच काहीसा प्रकार आपल्या धुळ्यात जिल्हा परिषदमध्ये सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. आज या संदर्भात RPIचे मराठा आघाडीचे महामंत्री पंकज साळुंके यांनी पत्रकार परिषद घेत या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केला. काय म्हणाले पंकज साळुंके, ऐका.
दिनांक 11/6/2025 रोजी महाराष्ट्र राज्य शासनाने एक GR प्रसिद्ध केला आणि त्या GRमध्ये केंद्र शासन पुरस्कृत अपंग एकात्म अपंग समावेशित समग्र शिक्षा अभियान योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांच्या समायोजनासंदर्भातले आदेश पारित करण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत संपूर्ण महाराष्ट्र राज्यातले, या सगळ्यातल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना ते आदेश निर्गमित केले की तुम्ही यांच्या समायोजनाची प्रोसेस जी आहे ती प्रोसेस तुम्ही करा. परंतु त्याबाबत माझा जाहीर आक्षेप असा आहे की जो निकाल लागलेला आहे, ज्या निकालाचा आधारे या महाराष्ट्र शासनाने जो संदर्भ घेतलेला आहे मान्य सर्वोच्च न्यायालयाचा निकाल, तर मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निकालासंदर्भात आपण जर बघायला गेलं तर मान्य सर्वोच्च न्यायालयाने फक्त अपंग एकात्म शिक्षण योजनेसंदर्भात आपली भूमिका मांडलेली आहे. त्यात अपंग समावेशित शिक्षण योजनेचा काडी मात्र संबंध नाही, समग्र शिक्षा अभियान योजनेअंतर्गतचा काडी मात्र संबंध नाही. तरी देखील एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या कार्यकाळात मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला डावलून त्या आदेशाला चुकीच्या पद्धतीने डायव्हर्ट करून त्यात अपंग समावेशित समग्र शिक्षा अभियान योजनेअंतर्गतले जे बनावट विशेष शिक्षक आहेत त्यांची भरती याच्यात केली जाते. आता जर बघितलं तुम्ही माझ्याकडे तर हा माझ्याकडे 11,779 पानांचा माझ्याकडे ही पूर्ण रीट याचिका आहे, ही तुम्ही बघू शकता, झूम करा वाटल्यास तुम्ही. या अपंग एकात्म शिक्षण योजनेसंदर्भातली ही पूर्ण भारत सरकारने याचिका दाखल केलेली होती. यात नुसतं महाराष्ट्र राज्यच नव्हतं, हरियाणा, तेलंगणा, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश हे देखील राज्य होते. आता या पूर्ण 11,979 पानांमध्ये समावेशित हा शब्द कुठेही नाही, समग्र शिक्षा हा शब्द कुठेही नाही. मग याचा संदर्भ घेऊन नेमकं शिंदे सरकारच्या कार्यकाळामध्ये यांनी नेमका हा का म्हणून लादला, कशामुळे लादला, महाराष्ट्र राज्य शासनाला का म्हणून यांचं समायोजन करण्यास भाग पाडलं, हा संशोधनाचा भाग आहे. त्याच पद्धतीने पाहिलं जर गेलं, आता याच याद्यांमध्ये ज्या विशेष शिक्षकांच्या याद्या ज्या आलेल्या आहेत, माझं कोणाशी वैर नाही, मी कोणाचा दुश्मन नाही, परंतु याच्यामध्ये जर बघायला गेलं तर या सगळ्या याद्या आहेत, या सगळ्या याद्या तुम्ही झूम करू शकता. मी तुम्हाला वाटल्यास या याद्या सगळ्या तुम्हाला मी PDF देणारच आहे या पत्रासह या. तर याच्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर याच्यामध्ये स्वाती पाटील, मनीषा पाटील, गिरीश महाले, पंकज चौधरी, वीरेंद्र सूर्यवंशी, संतोष पाटील, संदीप निकम, गिरासे यांच्यासारखे बरेच काही लोफर बनावट शिक्षक असे आहेत की ज्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नाहीत, दस्तावेज नाहीत, तरी त्यांचे नावं समायोजनाच्या यादीमध्ये आलेले आहेत आणि जे खरे विशेष शिक्षक आहेत त्यांचे नावं टाळून टाकलेले आहेत. आणि आताच एक कालच माननीय मुख्यमंत्री, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच बैठक घेतली आणि सगळ्या मंत्री महोदयांना वॉर्निंग दिली की कुठल्याही भ्रष्टाचाराचा आरोप सहन केला जाणार नाही. त्यामुळे या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत आपले माननीय जयकुमार रावल, हे माझे चांगले मित्र आहेत, मी त्यांना मित्र मानतो.
तर तो खूप हुशार व्यक्तिमत्व आहे, निर्भीड व्यक्तिमत्व आहे. त्यांना सुद्धा माझी एक मनपूर्वक विनंती की पहिलेच त्यांच्या मंत्रिपदावरती जयकुमार भाऊ, तुमच्या मंत्रिपदावर पहिलेच उत्तर महाराष्ट्रातल्या भरपूर तुमच्या विरोधकांची नजर आहे. तुम्हाला मंत्रिपदावरून उतरण्यासाठी काही लोकांनी देवसुद्धा पाण्यात ठेवलेले आहेत, परंतु तुम्ही खूप चांगले लोकप्रतिनिधी आहात, म्हणून तुम्हाला एक सल्ला.
ऐकली. महाराष्ट्र राज्यात अपंग एकात्मिक शिक्षण योजना अंतर्गत बोगस शिक्षक आणि परिचाराचा समायोजनात यापूर्वी संपूर्ण राज्यात धुळे जिल्हा बदनाम झाला आहे. तत्कालीन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दलालांच्या बळी जात धुळे जिल्ह्यात बोगस विशेष शिक्षक आणि परिचारांना समायोजित केले होते. या संदर्भात तत्कालीन जिल्हा परिषदेच्या स्थायी समिती सदस्यांनी केलेल्या चौकशीत देखील ही बाब उघडकीस आली होती आणि शिवाय महाराष्ट्र शासनाच्या SIT ने देखील जिल्ह्यातील 16 बोगस शिक्षक आणि 54 परिचारांची सेवा समाप्त करण्याचे आदेश 2023 मध्ये दिले होते. या संदर्भात कारवाई झालेली नाही. म्हणून सवाल असा उभा राहतो, 16 बोगस विशेष शिक्षक आणि 54 परिचारांची सेवा समाप्त करण्याचे आदेश 2023 मध्ये दिले आणि मग कारवाई का नाही झाली? यामध्ये मोठा मासा किती पाण्यात आहे व तो किती पाण्यात राहतो यावरून दिसते. आणि विशेष बाब म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेश या दलालांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आणि त्यांच्या मर्जीप्रमाणे सोयीस्करपणे अर्थ काढून राज्यात अपंग समावेशित शिक्षण योजनेतील शिक्षकांच्या समायोजनेचा घाट घालण्यात आला. समायोजनापूर्वी ज्या शिक्षकांना जिल्हा परिषद बॅकडोर एंट्री देण्यात येत आहे ते विशेष शिक्षक खरंच पात्र आहेत का? ते तर बनावट तर नाही ना? याची खातरजमा होणे आवश्यक आहे, असेही पंकज साळुंके म्हणाले. राज्यात 2009 पासून अपंग समावेशित शिक्षण योजना सुरू झाली होती. तत्कालीन शिक्षण संचालकाच्या आदेशानुसार 13 ऑगस्ट 2009 रोजी 1358 विशेष शिक्षक आणि 72 परिचर युनिटला मान्यता दिली होती. या सर्व युनिटचे 2009 पासून 2024 पर्यंत वेळोवेळी चौकशी करण्यात आली आहे. या चौकशीत वरील विशेष शिक्षकांपैकी देखील अनेकांना शासनाने अपात्र ठरवले होते. सन 2019-20 मध्ये फक्त 630 विशेष शिक्षकांना पात्र ठरवण्यात पदस्थापना देण्यात आली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा संदर्भ घेत राज्यात तब्बल 4800 पेक्षा अधिक शिक्षक विशेष शिक्षकांच्या समायोजनाची तयारी सुरू केली आहे. हे विशेष शिक्षक आले कुठून असा सवाल देखील पंकज साळुंके यांनी उपस्थित केला. पुन्हा ऐका पंकज साळुंके काय म्हणतात.
बनावट विशेष शिक्षकांची भरती कुठल्या अँगलने? मग याच्यामध्ये जे 20% अनुदानावरती काम करणारे लोक आहेत, 40% अनुदानावरती काम करणारे लोक आहेत, 60% अनुदानावर काम करणारे, त्या लोकांनी कुठं जावं? या समायोजनाच्या प्रोसेसमध्ये इयत्ता 7वी पास, 8वी पास, 10वी पास हे शिक्षकांची भरती केली जाते. मग हे सारे शिक्षकांनी कुठं जावं कुठं?
त्यामुळे माझं प्रशासनाला मी पत्र दिलेलं आहे आणि प्रशासनाला पत्र देऊन मी मागणी केलेली आहे, या सगळ्या विशेष शिक्षक जे आहेत ना, ज्यांच्या याद्या आलेल्या आहेत, या सगळ्या विशेष शिक्षकांची चौकशी ही करण्यात यावी. चौकशीमध्ये रिपब्लिकन पक्षाला सामावून घेऊनच यांची सगळ्यांची चौकशी करण्यात यावी, कारण या सगळ्यांचे सबळ पुरावे हे जितके रिपब्लिकन पक्षाकडे आहेत तितके शासनाकडे सुद्धा नाहीत. त्याच पद्धतीने मी माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात एक या संदर्भात याचिका फाईल केलेली आहे आणि त्या याचिकेचा नंबर सुद्धा मी तुम्हाला जाहीरपणाने सांगतो, 63/34/2024 या याचिकेचा नंबर आहे. तर तुम्ही या याचिकेचा सुद्धा संदर्भ बघून मी याच्यात सगळी काही मागणी केलेलीच आहे. तर माझी मागणी एवढीच आहे की याच्यामध्ये तो तर त्याला शालेय शिक्षण विभागाने धुळे जिल्ह्याने जरा जावईच बनवून टाकलेला आहे शासनाचा. काय त्याच्यावर इतकं उथळ प्रेम आहे ते समजायला मार्ग नाही. तर माझी मागणी एवढीच आहे की या सगळ्याच प्रकरणामध्ये सखोल चौकशी होऊन मगच यांचं समायोजन केलं पाहिजे. त्यात त्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा, काल संध्याकाळी धुळ्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची बदली झाली असं मी पत्र बघितलं सोशल मीडियावरती. पत्र पाहिल्यानंतर मी त्याचा सखोलपणे अभ्यास केला आणि त्यानंतर मला बऱ्याच गोष्टींचा रात्रीतून उलगडा झाला की यांची जी उचलबांगडी इथून झालेली आहे. ॲक्च्युली काही दिवसांपूर्वी मी या विशाल नरवडे यांच्या विरोधात होतो, यांच्या भूमिकेवरती, यांच्या, कारण की घरी बसून काम करत होते. परंतु जेव्हा मी पत्रकार परिषद घेतली त्यानंतर ह्या महोदयांनी रोज कार्यालयात येणं चालू केलं, नियमित काम करणं चालू केलं, भ्रष्टाचाराचे यांचे जे काही धंदे होते ते सगळे बंद केले, कमी केले, बंद केले काही प्रमाणात तर. परंतु आता याच अपंग युनिटमध्ये या लोकांचे समायोजन होत नाही म्हणून यांचे काही धुळे जिल्ह्यातले म्होरके हे मंत्रालयात जाऊन बसलेले होते आणि त्यांनी कदाचित या विशाल नरवडेंची बदली केली असावी, हा माझा जाहीर आरोप आहे.
तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर या बातमीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. हो प्लीज, तुम्हाला सबस्क्राईब करायची मी विनंती करीत आहोत. चला तर मग रवी कुमार राजा परवानगी. नमस्कार.